गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
मी इचलकरंजीचा लोकसभा मतदारसंघाचा, हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा एक प्रतिनिधी म्हणून काही एक ठळक मागण्या आपल्याकडे या ठिकाणी मांडू इच्छितो, जे इचलकरंजीशी या ठिकाणी प्रलंबित प्रश्न आहे. सत्तावीस एच पीवरील यंत्रमाग दरांना पंच्याहत्तर पैसे युनिटची अतिरिक्त सवलत, साधे यंत्रमाग दरांना एक रुपयाची प्रति युनिट सवलत ही देण्याची शासन निर्णय त्या ठिकाणी झाला आहे. त्याची अंमलबजावणी झाली नाही. आजच्या आपल्या भाषणामध्ये आज या महिन्यापासून ती अंमलबजावणी सुरू व्हावी, जेणेकरून त्या यंत्रमाग धारकांना त्या ठिकाणी मदत मिळावी.
इचलकरंजी शहर हे मँचेस्टर नगरी म्हणून ओळखलं जातं. गेल्या काही दिवसांपासून यंत्रमागाच्या संदर्भात लाईट बिलात मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती. हे बिल कमी व्हावं यासाठी खासदार धैर्यशील माने यांनी मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे मागणी केली होती. याची दखल घेऊन आज साध्या मागाला एक रुपये तर एअरजेट मागाला पंच्याहत्तर पैसे सवलत कॅबिनेट बैठकीमध्ये मंजूर करण्यात आली. त्यामुळे यंत्रमाग धारकांकडून या निर्णयाचं स्वागत होऊ लागलंय. इचलकरंजी शहरामध्ये वस्त्रोद्योग मोठ्या प्रमाणात आहे. गेल्या काही वर्षांपासून सातत्याने लाईट बिलात मोठ्या प्रमाणात वाढ होत होती. त्यामुळे यंत्रमाग धारकांचं कंबरडं मोडलं होतं. त्याचीच दखल घेऊन खासदार धैर्यशील माने यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व ऊर्जामंत्री व वस्त्रोद्योग मंत्री यांच्याकडे लाईट बिल सवलत मिळावी यासाठी मागणी केली होती. मुख्यमंत्री यांनी दोन दिवसांपूर्वी महिला मेळाव्यामध्ये साध्या मागाला एक रुपये तर मोठ्या मागाला पंच्याहत्तर पैसे सवलत देण्याची घोषणा केली होती. आज मुंबई मंत्रालय येथे कॅबिनेट बैठकीमध्ये या सवलतीला मंजुरी देण्यात आली. त्यामुळे एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस, ऊर्जामंत्री व उद्योगमंत्री यांचं सर्व स्तरातून कौतुक होऊ लागले. याचा पाठपुरावा सुद्धा आमदार प्रकाश आवाडे, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी व शहरातील वस्त्रोद्योग संदर्भात असणाऱ्या संस्थांनी पाठपुरावा केला होता. या सर्वांच्या पाठपुराव्याला आज यश आलं. लाईट बिलामध्ये सवलत मिळाल्यामुळे सर्व स्तरातून महायुती सरकारचं कौतुक होऊ लागलंय. या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ऊर्जामंत्री, उद्योगमंत्री, खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे व सचिव उपस्थित होते. यंत्रमाग धारकांना लोकसभेच्या अगोदर महायुती सरकारने व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वचनपूर्ती केली आहे. एकनाथ शिंदे यांनी आजवर जनतेला जे जे वचन दिलं ते वचनपूर्ती केली आहे. महिला मेळाव्यामध्ये दोन दिवसांपूर्वी घोषणा करताच त्यांनी दोन दिवसात कॅबिनेट बैठक घेऊन हा निर्णय घेतला. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं कौतुक होऊ लागलंय. खासदार धैर्यशील माने, जिल्हाप्रमुख रवींद्र माने, अशोक स्वामी यांच्या पाठपुराव्याला मोठं यश आलं आहे.
आणखी काही वस्त्रोद्योग विभागाचे काही निर्णय आहे की त्यात जे आपले एक रुपया आणि पंच्याहत्तर पैसे लाईट बिलाचे एक रुपया कमी करणे आणि पंच्याहत्तर पैसे कमी करणे ऑटोमॅटिक आणि मॅन्युअलचं ना, साध्या यंत्रमागासाठी पंच्याहत्तर पैसे एक रुपया आणि लूम ऑटो लूमसाठी पंच्याहत्तर पैसे वीज दरामध्ये आपण कमी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून ती घोषणा या ठिकाणी मी आपल्या या ठिकाणी करतो आहे. आणि म्हणूनच इथे वारणा नगर इथं.